कॉँग्रेसच्या खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांच्या स्वतःच्याच मतदारसंघात कॉँग्रेसला चांगलाच फटका बसलाय. कारण अकरा नगरपालिकांपैकी एकाही नगरपालिकेत कॉँग्रेसला पुरेसे उमेदवार देता आलेले नाहीत. तर ग्रामीण भागात तर कॉँग्रेसकडे उमेदवारच नसल्याने पंढरपूर आणि मंगळवेढा नगरपालिकेत स्थानिक आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याची वेळ पक्षावर आली आहे. जिल्ह्यात प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वात पक्षाचे हाल होत आहेत असंच चित्र सध्या तरी दिसून येत आहे. पक्ष संघटना वाढवण्याकडे त्यांचं दुर्लक्ष झाल्याने स्थानिकमध्ये कॉँग्रेसचा ॲव्हरेज कमीच असेल अशी स्थिती आहे. तर एकंदरीत ग्राउंडवर काय चित्र आहे ते सांगतो. सोलापूरमध्ये अकरापैकी पाच नगरपालिकांमध्ये कॉँग्रेसने आपल्या चिन्हावर नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलेत. कुर्डुवाडी, बार्शी, अक्कलकोट, दुधनी आणि मोहोळ या पाच ठिकाणी त्यांचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. कॉँग्रेसची परिस्थिती इतकी बिकट होती की नेत्यांना इथे अकरा नगरपालिकेत उमेदवार निवडीसाठी शोधाशोध करावी लागली. सांगोला, करमाळा या ठिकाणी कॉँग्रेसने उमेदवारच दिलेले नाहीयेत. तर पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन नगरपालिकांमध्ये तर नगराध्यक्षासोबतच नगरसेवक पदासाठी पाठिंबा देण्याची वेळ कॉँग्रेसवर येऊन ठेपली आहे. नगरसेवक पदासाठी जे उमेदवार इथे दिलेत तेही पूर्ण नाहीयेत. अक्कलकोट सोडलं तर इतर ठिकाणी निम्मेही उमेदवार कॉँग्रेसला मिळालेले नाहीयेत. अक्कलकोट नगरपालिकेत पंचवीस पैकी चौदा ठिकाणी उमेदवार त्यांनी दिलेत. बार्शीमध्ये चाळीस पैकी बारा, कुर्डुवाडीमध्ये अठरा पैकी अकरा, मोहोळमध्ये वीस पैकी अकरा, दुधनीमध्ये वीस पैकी बारा तर अकलूजमध्ये सव्वीस पैकी फक्त दोन ठिकाणी उमेदवार कॉँग्रेसने दिलेत. इतक्या कमी प्रमाणात उमेदवार दिल्याने कॉँग्रेसचं जिल्ह्यातलं भविष्य आता अधांतरी दिसतंय. सध्या जिल्ह्यात जबाबदार नेतृत्व म्हणून प्रणिती शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. जिल्ह्यात कॉँग्रेस जोपासणं आणि वाढवणं ही त्यांची भूमिका असायला पाहिजे होती, पण प्रत्यक्षात ग्राउंडवर मात्र कॉँग्रेसचे हाल होताना पाहायला मिळतात. महायुतीने राज्यात महाविकास आघाडीला तोंडावर पाडल्यानंतर कॉँग्रेसला पक्ष संघटनेसाठी मेहनत घेणं गरजेचं होतं. खासदार आणि कॉँग्रेस नेतृत्व म्हणून प्रणिती शिंदे यांनी कॉँग्रेस नेत्यांना जिल्हा स्तरावर एकत्र करत त्यांची मोट बांधणं आवश्यक होतं, त्यांना आत्मविश्वास देणं गरजेचं होतं. पण असं होताना दिसलं नाही आणि याचा परिणाम आता स्थानिकच्या निवडणुकीत स्पष्ट दिसून येतोय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशभरात कॉँग्रेस पुन्हा उभारी घेतोय असं चित्र दिसलं होतं, पण पुढच्या सहा महिन्यांनंतर झालेल्या विधानसभेत राज्यात कॉँग्रेससोबतच महाविकास आघाडीही बॅकफुटवर गेली. एकेकाळी संपूर्ण सोलापूर जिल्हा हा कॉँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण गेल्या पंचवीस ते तीस वर्षात हा बालेकिल्ला ढासळत गेला आणि यंदाच्या विधानसभेत तर सोलापुरातनं कॉँग्रेसकडे असणारी एकमेव जागाही निघून गेली. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातनं कॉँग्रेस आता मोडकळीला आली असं चित्र आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत असं स्पष्टीकरण सगळेच राजकीय पक्ष देत असतात, पण कॉँग्रेसमध्ये असं चित्र दिसून येत नाहीये. नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवारांच्या मुलाखती एकाच दिवसात आटोपण्यात आल्या होत्या. मुलाखतीसाठी आलेले पदाधिकारी आणि कार्यकर्तेही काँग्रेसपासून अलिप्त असल्याचं चित्र स्थानिक पातळीवर दिसून आलंय. लोकसभा निवडणूक निकालानंतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह, ऊर्जा होती ती विधानसभेच्या निकालापर्यंत टिकू शकली नाही आणि त्यामुळेच आज काँग्रेसची जिल्ह्यात बिकट अवस्था झाली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात आता काँग्रेसचं भविष्य काय असेल याबद्दल सांगणं तूर्तास तरी कठीण आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.